हे गाईस, श्री स्वामी समर्थ. आज मम्मीला दुकानात खूप काम होतं म्हणून मम्मीचा ब्लॉग मी चालू करते. आणि 2 वाजले, दीदीचा आज दुसरा Pepar आहे, तर दीदीचा 2 वाजता Pepar सुटणार आहे. उशीर झाला, लय वरडणार आहे ती. चला कुलूप घ्यायचे, कुलूप राहिलं.
कडीला आणि तिला आणायला जवळजवळ 10 किलोमीटर जायचंय. लय ओरडत बसणार उन्हाचं, ऊन पण लय झालेले आहे. चला आम्ही निघतोय आता. लॉक केलेलं आहे घर. चला आता तुम्ही कंटिन्यू करा गाडी. आता गाडीवरती आम्ही जाणार आहे. तुम्ही असंच ब्लॉगमध्ये आमच्या कंटिन्यूवरती राहा. चला
चला आम्ही चाललोय. उन्हाचं खेळतात बाई. मम्मीला घेऊन जायचं.
मम्मी नाही घेऊन जायचे, मम्मी कोण पैसे आणते आपण.
सगळे आले, आम्ही उशिरा चाललोय. किती आली नाही पाहिजे ती फक्त,
आणि तिच्याकडे मोबाईल पण नाही.
पण नाहीये. हा, आणि त्यात तिने काय खाल्लं नाही माहित नाही. हा, मम्मीने सांगितलं असं ना न्यायला येतील म्हणून.
येईन पण आपण Pepar सुटलाय, पण आपण तिथं 2 वाजता पाहिजे होतो, तर घरनं 2 वाजता चाललाय.
चला तिथं गेल्या भेटू, काय म्हणते ती बघू आपण आता.
तिथं गेल्यावर भेटू आपण.
गेले तिला आणायला, सुटलंच नाही अजून Pepar. उशीर झाला, लवकर नाही सुटला उलट Pepar. ते आल्यावर बघू आपण. गेला का? काय दर्द पीडा.
लिहिला का ग बाई? मग मला कोण दिसला?
चालू कर ना आता.
केला केला. हिचं तोंड
आवाज गेला आता उस मग बोंबला उभं आता बसली उन्हात आता मग
असलं फास्ट आलो ना आम्ही. हे कशाला घ्यायला आला उगाच नुसतं जास्त?
तिकडून ते आला डायरेक्ट इकडं.
जेव्हा पाहिजे तेव्हा नाही येत. गाडी कोणाची?
आणली बाबा तुझ्यासाठी कोणाच तरी बेक मागून.
ना आता सांगितलं नाही का?
बाबा पोरगी येऊन काढायची होय.
हा
तिला दाखव जा, तिला कसं आता Pepar Pepar काय
काय मग?
तिला विचार ना. नाही होत काल आम्ही काय झालं.
हा काय केलं असतं तिथे तू? कोणासोबत आली असती?
मला का हिच्यासोबत हंसू कसं
आणि कोणती गाडी
ती मोठ्या गाडी
तुझा बाप आला, तुझा बाप आला का नाही आला?
तिचा काका.
हॉल तिकीट नाही का पाहिजे?
हे आपले पुढच्या डोंगर बोलायचं आता मंदिर नाही दाखवलं आम्ही मंदिर तिकडे राहिलो.
बोलायचं डोंगर मंदिर राहिलं तिकडं.
लय लांब आलो आपण.
मम्मी कशी आली काय माहिती.
तू गावातून यायचं ना ग.
मी तिला म्हणते जा, मी येते जाते, मी नको चल. आणि इथं सोडवलं आणि ते फार नाही का आतमध्ये. आणि मग ते नम्रतेच्या पप्पाला का
चला
पेट्रोल टाकायचंय गाडीत, हिच्यामुळे पेट्रोल नाही टाकलं आम्ही. आलो गडबडीत.
नाही लय उशीर झाला होता ना हिच्यामुळे.
आ
आम्हाला लय काळजी तिची आणि तिने तिथं उन्हात थांबवले आम्हाला.
तिची थांबल्या.
आणि परत काय म्हणते कशाला न्यायला आला
अयो मी तुमचं नव्हतं बोलले, मी त्या हिच्या भावाचं बोलले होते की त्यांनी कसं उगाच नाही द्यायचं कष्ट माझ्यासाठी.
चालत यायचं होतं तिला ना. आला माझा भाऊ एवढा तुझ्यासाठी.
एवढा उन्हा करत लांबून आंघोळ करता यायचं आमची काय करतो
हा पारुसा माझ्या बर्थडेला आला पण तुला न्यायला आला तो.
त्याला 10 रुपये द्यायचे त्याच्या शिटाचं होय.
हा पैसे तरी दे घरी गेला माझ्या भावाला तू.
पैसे द्या आणि
का हो? चालतंय.
घरी गेला पैसे दे माझ्या भावाला तू आता. <laughs>
आपल्याला थोडं बाटलीत पण पेट्रोल घ्यायला लागेल.
हा, गाडी टाकायला.
घरी कोणाची मला हे सांग.
अगं विजय काकाची.
ती बी कस्टमरची गाडी आहे, तुम्हाला न्या, काय होत नाही ते. हे बाबा आता काय पोरगी चालत बिलत येईल म्हणलं राग आहे तेवढ्या लांब होत.
चालली असते काही बळ पण.
मला काय ऑप्शन राहिला?
2 मिनिटं दिलं का तो?
काहीच नव्हते. उलट तिथं 30 रुपये तिकीट झालं, त्याचे 10 रुपये मीच दिले तिकिटाला.
10 रुपये दिले ग.
मला टेन्शन आलं, मम्मी कशी जाईल म्हटलं एवढं लांब.
मला कसल करलं.
हा Pepar होतो बस.
तिला तिथं दुकान नाही का?
दुसऱ्याची गाडी बरोबर पैसे.
हा हा, पेट्रोल पंप.
यांना लावले पेट्रोल आणायला. आता या गाडीमध्ये टाकले पेट्रोल आम्ही, पण आपल्या घरच्या गाडीमध्ये पेट्रोल संपलं, ते घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी त्यांना लावलं पेट्रोल आणायला. गेले ते पेट्रोल आणायला. बघा आमच्या इथला पेट्रोल पंप. पेट्रोल दिलं नाही वाटतं बॉटलमध्ये, त्याच्यामुळे नाराज होऊन आल्या. आंघोळ केलीच नव्हती, त्याच्या मनासारखं झालंय. बाटलीत देत नाही ना ते, आम्हाला वाटलंच होतं नाही देत म्हणून.
चला.
चला आता डायरेक्ट घरी.
घरी भूक लागली, चला भूक.
काय लागलं?
आम्ही आलो घरापाशी. मम्मी गेली का हाय का माहिती इथंच. चावी तिच्याकडेच आहे ना?
तू कोणाकडे दिली चावी?
हा, तिच्याकडेच आहे चावी. तिने काढून घेतली होती माझ्या हातातून. हा हाय, गेली गेली गेली. हाय बघा, गेली मम्मी.
ती लवकर घरी काय माहितीये का?
भूक लागली असेल ना तुला, मग तुला खायला करायला नको का?
तिच्या लेकी लाडक्या लेकीसाठी किती ओरडत होती आपल्याला, किती ओरडत होती, तिला आणायला जा.
हा, तिच्या लाडके लेकीला भूक लागली असेल, मग खायला करायला नको का? अगं आम्हाला खायला नव्हतं का काय?
नाही नाही, तिला आणायला जा आजच्या दिवस, माही मी जाईन उद्यापासून.
हा, आजच्या दिवस जा, उद्यापासून माझे माझे जाईन मी,
आजच्या दिवस टाइम करा. हा, माही मी रोजच्या गाडीत जाईन, काय करीन.
काय बी करीन, पण तिला नेऊन सोडन.
आणि आमच्या काकू.
या काकू मम्मीची बेस्ट फ्रेंड.
हा
बायको तिकडं
तुमच्या पैसे ठेवलं होतं ना मग.
कसा गेला Pepar? माझ्यापाशी कुठं होतं ते?
तुम्हाला उलट केलं
Pepar कसा गेला? छान गेला. टॉप केलाय टॉप.
मॅडमने आणलं, मॅडमनेच नेला हो, काय दिलंच नाही आम्हाला.
आला तसा गेला.
आता मम्मीची रिॲक्शन काय आहे, तिच्या पोरीला आपण घेऊन आलो उन्हात ताराचं, संध्याची ऍडमिशन त्यांच्या ह्याच्या घरी काय झालं?
आणलं तो लेकीला बाई, एवढं उन्हाचं जाऊन दाना दाना आपटत आपटत गेलो आम्ही. Pepar सुटला, उशीर झाला म्हणून. मग उशीर होता का? काय फॅन चालूच होता घरात. हा काय नाही, दादाने केला असणार. आलं कुठे गेला माझा भाऊ? बघा गाईज, मला हे सगळे घेऊन आले आणि मी जेवले पण नाही आणि हे सगळे जेवायला लागलेत मला सोडून. अजून पण नाही बोलत मला चल जेवायला म्हणून. अगं अजून तरी बोल. ए बंद कर ना.
तो मी नाही धुतलं त्यांनी दलिंद्र.
छी छी. चला गाईज जेवायला आता.
तर चला आता जेवतो आम्ही. आलोय आता बघ किती वाजले, 2:45 वाजलेले. आणि ही पुरीला आणाय गेल्यामुळं जेवणाचा टाइम हुकलाय आमचा. आणि हे
कावळं चिमण्या सगळं ओरडायला लागलं.
त्यांचे मातोश्री, त्यांनी आम्हाला घेऊ का ठेवू केलं होतं, त्यांच्या लाडक्या लेकीला आणलं नाही म्हणून. आणि रात्रीचं चिकन आहे बघा कसं आहे, ओके का अजून चांगलं आहे ना, छान आहे ना.
फ्रीजमध्ये
आणि ही बघा हे आलते आमच्यासोबत. आणि हे बघा 2 दिवस झाले आंघोळ केलेलं नाही यांनी,
माझा भाऊ दोन नाही हो, एका दिवस आहे.
आणि दात पण नाही घातलं, ब्रश नाही केलं, काही नाही.
हा ना दादा दादा
काल नव्हतं, काल तू नव्हतं तर तुझ्या दोन्ही काळीज आणि तुझं जीव
तुझी बहीण, तुझी बहीण पण आणि तो काळीच पण खूप खूप रडत होतं कालच्याला.
रडत होते दोघे जण.
कालचा व्हिडिओ बघ कळलं.
कालचा व्हिडिओ बघ कशी रडत होती, त्यांच्या तोंडावर दोघांच्या 12 वाजली होती. पण ही माझी पोरगी खुश होती. आमा बाबू, हा बाबू, बाबू इकडे बघ.
त्याला मी नसला फरक पडत नाही, मला का पडत तो असला फरक.
आणि कांदा, कांदा नाही घेतला बाबू, बाबू कांदा घेऊन ये रे.
दे ना पाणी बी घेऊन ये ग्लास तांब्या भरून मामाला.
चला आता जेवण झाल्यावरती आपण भेटू. चला कंटिन्यू करा तुम्ही असंच, पण यांचं खाऊन होऊ द्या.
Thousand years later.
तर आजचा ब्लॉग सगळ्यांना कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज प्लीज आपल्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा. सगळ्यांनी व्हिडिओ बघताना आपला एक कमेंट टाका आणि एक लाईक करा. काय जातं त्याला, काय वेळ लागतो का, पण करा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनलवर कुणी असेल तर त्यांनी पहिले सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye, good night.